मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, मान्सून स्पेशल काही रेसिपी करणार आहेस की नाही?
करणार आहे की. तर आपण आहे ना मस्त पाऊस पडत असताना खाण्यासाठी भजी बघणार आहोत. बरं, भजीचे बरेच व्हेरिएशन्स आहे. भजी pakoda बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला बघायला मिळतील. आता आहे ना, फॅक्ट अशी आहे की उन्हाळा आमच्याकडे अजून सुरू देखील नाही झाला, थंडीचे दिवसच आहेत, मतदान केलेली शाई पण गेली नाही आहे, पण उन्हाळ्याच्या रेसिपी सुरू झाल्यात. त्यामुळे ही रेसिपी जाईल तेव्हा मान्सून येईल नाही येईल मला माहीत नाही. आला तरी करून बघा, नाही आला तर तयारीत राहा, काय हरकत आहे. अशाच छान छान रेसिपीजसाठी पटकन सबस्क्राईब देखील करा की. बरं, गोल गोल कांदा भजी आहे, ही करण्यासाठी छान खास टिप्स आणि ट्रिक्स आहेत की भजी बाहेरून मस्त कुरकुरीत होणार, पण आत अशी डेन्स नाही होणार, कडक नाही होणार, लुसलुशीत होणार. छान छान टिप्स आहेत, सिक्रेट इन्ग्रेडियंट पण घालणार आहे ते करण्यासाठी. तर रेसिपी निगुतीने शेवटपर्यंत नक्की बघा. खेकडा कांदा भजी आवडत असेल तर खेकडा कांदा भजी यूट्यूबवर सर्च करा, रेसिपी तुम्हाला बघायला मिळेल. बरं, रेसिपी सुरू करूयात. मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट अवेलेबल केलेला आहे. कुठे खरेदी करायचा? Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन लिंक दिली आहे. ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे फक्त व्हॉट्सॲप करा ऑर्डर, आणि हे घरपोच तुम्हाला पाठवण्याची सुविधा करण्यात येईल. चला, आता इतके ॲडव्हान्स का मी शूट करते, कदाचित काही प्रोजेक्ट्स लाईव्ह झाले असतील ही रेसिपी जाईपर्यंत मला माहीत नाही, पण खूप सारे प्रोजेक्ट्स लाईंड अप आहे, त्यासाठी हाताखालचं किंवा रेग्युलर काम मला ॲडव्हान्समध्ये करून ठेवायची सवय आहे म्हणून. तर इथे एक कप आणि प्लस अर्धा कप म्हणजे दीड कप besan घेतलं आहे. बघा, बेसनमध्ये एक चमचा लाल तिखट घालायचं आहे, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालायचं, अर्धा चमचा मीठ पुरेसं होतं. ओवा घ्यायचा असा हातात आणि या ओव्याची भरड घालायची. आता हे मिसळून घ्यायचं सुके जिन्नस. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे चांगलं कालवून घ्यायचं. खूप पाणी नका घालू, गोल कांदा भजी करायची आपल्याला, त्यामुळे अगदी थोडंसं पाणी घाला. पीठ आपल्याला घट्टच ठेवायचं. शंभर एम एल पाणी पुरेसं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पीठ आहे ना असं फेटून घ्यायचं. यातल्या गुठळ्या गाठी असतील त्या सगळ्या मोडायच्या आणि एकदम हलकं करायचं पीठ. बघा, छान असं सरसरीत पीठ आहे. थोडं एक चमचा फक्त पाणी घालतोय आणि पुन्हा मिसळून घेऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
पीठ आहे ना छानपैकी फेसून घेतलंय. या पिठाला छान अशी तार आली पाहिजे, हलकं झालं पाहिजे इतपत फेसून घ्यायचं. आता पाच ते दहा मिनिट आहे मुरण्यासाठी ठेवूयात. चला आता पाच मिनिटं झालेली आहेत, यामध्ये पुढचं जिन्नस घालूयात. बारीक चिरलेली हिरवी मिरची, कांदा भरपूर कारण कांदा भजी आहे, आणि कोथिंबीरही भरपूर. हे सगळं आता मिसळून घेऊयात. कांद्यामुळे या पिठाला आहे ना पाणी सुटतं. आता सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकूयात टाकूयात जरा निघू निघा. आता आधी तेल तापवून घ्यायचं. आता ही एकमेव भजी आहे जी तेल मोठ्या तापमानावर तळायची. काय होतं, या अशा फुगणाऱ्या भज्या जर तुम्ही मंद आचेवर तळत बसलात ना तर ते काय होतं, त्यातलं जो आतलं डेन्स आहे किंवा चिवटपणा आहे तो वाढत जातो, कारण प्रोटीन आहे. जसजसं जास्त बेसनमध्ये प्रोटीन असतं, जसजसं जास्त वेळ ते होत जातं आतमध्ये डेन्स होत जाणार. आपल्याला आतमध्ये ठेवायचं मऊ लुसलुशीत, त्यामुळे मीडियम टू हाय हीटवर, एकदम हाय हीट नाही, मीडियम टू हाय हीटवर ही भजी तळायची. तेल तापायला ठेवलं आहे आणि हे बघा, आता हे बघा पीठ छान तयार झालं आहे. आता आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट आपण यामध्ये घालतोय ते म्हणजे एक चमचा बेकिंग पावडर. बेकिंग पावडरमुळे काय होतं ना, भजी छान होते, आतमपर्यंत मऊ लुसलुशीत होते आणि ॲट the same time तो जो सोड्याचा एक टिपिकल वास असतो ना या भजीला, तो अजिबात येत नाही. हे बघा, थोडं पाणी टाकायचं म्हणजे बेकिंग पावडर छान ॲक्टिवेट होते. आता हे पटकन मिसळून घ्यायचं. जस्ट कढईत घालण्यापूर्वीच बेकिंग पावडर घाला, नाहीतर त्याचा इफेक्ट निघून जातो. चला आता लगोलग तेलही तापलंय तर भजी पण घालूयात. चमच्याने भजी सोडली तरी चालतील, पण ही गोल कांदा भजी अशी हातानेच सोडावी. बघा छान फुलतात. बाजूच्या भजी तुम्ही बघाल टुमटुमीत होतात आणि एकदम मोठ मीडियम टू हाय हीटवर आहे फ्लेम. आता या पद्धतीने भजी केली ना की एकतर जबरदस्त फुलतात, गोल मटोल होतात, अजिबात अशा बसत नाही, पिचकत नाहीत आणि कमाल होतात. वा, हे बघा बघा काय सुरेख दिसतात भजी, एकदम गोल मटोल झाल्यात आणि टुमटुमीत फुगल्यात. भजीचा घाणा तयार आहे, मस्त रंग आलाय, कमाल दिसतात. आता यातलं तेल पूर्ण निथळून घ्यायचं. बेकिंग पावडरमुळे आहेत ना या भजी अजिबात जास्त तेल शोषत नाही. रंग पण बघा कमाल दिसतोय. पुढचा घाणा पण काढूयात.
लगेच खाणार असाल तर लगेच प्लेटमध्ये, नाहीतर असं जाळीवर ठेवायचं, म्हणजे गरम वाफ खालनं वरनं जाते. आता बेकिंग पावडर नसेल तर इनोची एक पुडी घातली तरी चालेल. पुढचा घाणा देखील घालूयात. वा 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 वा, दुसरा घाणा पण आपला बघा सगळंच टाकलं उरलं सुरलेलं पीठ, त्यामुळे असं मस्त झाल्यात भज्या, टुम्मू टुम्मू झाल्यात. वा वा वा. पुढची बॅच पण तयार आहे, काढूयात आपल्या मस्त गोल गोल भजी. तेल पूर्ण निथळायचं आणि जाळीवर. वा, कुरकुरीत झालेल्या आहेत. खायची कशी अशीच खाऊ शकता, यामध्ये सगळं आपण टाकलेले आहेत मसाले, किंवा चटणी सॉस सोबत आणि चहा सोबत. काय हा विचारायचा प्रश्न आहे का? बघा मस्त अशी कुरकुरीत होते बाहेर आणि आतून बघूयात. आहा हा आहा हा आहा, काय वाफ येते आणि एकदम हलकी झाली. हे बघा जाळी बघा, डेन्स अशी कोरडी कोरडी नाही वाटत आत. हे बघा जाळी दिसते की नाही? आहा हा, मॉइस्ट राहते आत. हा चला अजून दाखवते. वा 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 वा, बाहेरनं मस्त कुरकुरीत, आतमध्ये जाळीदार, गुबगुबीत आणि हलक्या होतात. आणि मुख्य म्हणजे सोड्याचा अजिबात जो टिपिकल वास असतो ना, तो या प्रकारे तुम्ही भजी केली तर येत नाही. मस्त अशी मोठी प्लेटभर झाली आहे, दीड कपच besan घेतलं होतं. उघडून दाखवते. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.